माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना, वारं फिरू द्या, ताकदीनं पाडा.
पाटील, तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली. आता निवडणुका आल्या, तुम्हाला वाटतं की फरक पडलाय?
पाडा किंवा महाविद्यालय किंवा एक माणसाला कानात सांगितलं एक आण, मी याच्यात नाहीच, पण एक मात्र खरं आहे, माझ्या गोरगरीब करोडा मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून पाचव्या टप्प्यातल्या या मराठ्यांना सांगतो, तुमचा कधी गेलं होतं तरी नाही आले. आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मीडियाच्या बांधवाला टाईम आहे. माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो, कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबाला जाण आहे. त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली, गरीब गरिबाला नाही गिनीत ते. आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात इतकं मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, 7-8 गोधाड्या आणल्या, इथंच पडत आहे, सकाळी उठलं सुरू झापता. हे रिअल. आम्ही काय भाजपच्या विरोधात नव्हतो, मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो, आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे. आणि त्यांना असं वाटायला लागले 5 टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे, नुसता 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली तर 5 टप्पे आहेत, म्हणजे मोदी साहेबांना तिथं बसून ठेवायचं त्यांना. मग कशाला मग मराठीवर जातीवाद केला? काही गरज नव्हती ना. हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्याची नाही. आता म्हणतात मराठ्याशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात. याला म्हणतात मराठ्याचा डर. आणि याला पुढचा एक डर लई आणखी, याला वाटतं हे पोट इतकं बेकार आहे म्हणजे मी, की हे गोरगरिबाला पुढचे सत्तेत घाली, मुसलमानाला घाली, दलितांना घाली, मराठ्यांना घाली, धनगर बांधवांना घाली, 12 बलुतेदारांना येऊ सत्तेत घालीन, गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन, आपलं टंबळं व्हायचं. याला ती एक लई मोठी आहे. आणि मी काय चुकीचं करतो? गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी. आता मी म्हणून तोंडानं, पण खरं सांगतो, पुऱ्या शरीराची चाळणी झाली माझ्या. कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली, लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलाईन. इतके मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे, माझ्या समाजाला मी न्याय देणार आहे. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार आहे, मरायला करायला मी भेट नाही. 4 तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, त्यात मी काहीच बदल करू शकत नाही. कोणी बी आला तरी मी उपोषण करणार. एवढ्याच वेळेस मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा. समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं, समाजानं माझ्या पाठीशी राहावं, मला आशीर्वाद द्यावा, मला काय अपेक्षा नाही. 4 तारखेचा उपोषण होणार आहे, त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे. परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा, मतात सुद्धा एकजूट दाखवा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण एकजूट मात्र याच्यात दाखवा.
स्वरूप कसं असणार आहे? गेल्या अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केलं होतं, हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशाच स्वरूपाचं राहणार आहे त्या टप्प्याटप्प्यातला?
आम्ही आणखीन प्रोग्राम टाकला नाही, परंतु माझं आमरण उपोषण फायनल.
टप्पे कसे करायचे आंदोलनाचे, काय करायचे, हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहे. मात्र प्रोग्राम आणखीन ठरलेला. मोगाच्या याच्यातला एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदा महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले. ही मराठ्यांची एकजुटीची भीती, आता मताची सुद्धा भीती. कोण पडल कोण निवडून याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. मराठ्यांची भीती इतकी की यांना महाराष्ट्रात राहावं लागेल. इथंच मराठ्यांचा विजय झाला. आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले, पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो, कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरांगे पाटील हे कोणत्याच पक्षाकडून नाही. त्यांना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला तेव्हा महायुती कोण आहेत ना महाविकास आघाडीकडून. पहिल्यांदा ते खरं बोलले, त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते. आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारलं, त्याच्यातही मार्क द्यावा लागते. फक्त आता एकच, पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही. आमचं आमचे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं, मी मात्र 100% माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे. आणि मग ज्यांनी ज्यांनी आता आमच्या हातापाया पडून पदरं पसरून उपयोग घेतला मताचा, मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली, त्यांना सुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचंय. मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय. कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार, ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार. आणि ज्याचं नाव ओपन न सांगितलं त्याला पाडून सुद्धा आम्ही दाखवू.
आहे काही?
चलो, धन्यवाद.